जय श्री श्याम. मी डिंकाचे लाडू बनवत आहे, त्याची रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: बिब्याची गोडंबी एक वाटी, डिंक एक वाटी, काजू एक वाटी, अक्रोड एक वाटी, एक वाटी तूप, बदाम एक वाटी, उमरावती साखर आणि एक वाटी खारीक आणि एक वाटी खोबरं बारीक कट करून घेतलेले आहे. आता आपण हे सर्व जिन्नस फ्राय करूया. सर्वप्रथम आपण तूप टाकूया. एक वाटी खारीक आणि एक वाटी खोबरं आहे, ते फ्राय करून घेऊया. खारीक खोबरं आपलं फ्राय झालेलं आहे, आता काढून घेऊया. आणखीन एक चमचा तूप टाकायचं. काजू फ्राय करून घेऊ. काजू पण आपले फ्राय झालेले आहे. बदाम पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. पण आपले फ्राय झालेले आहे, आता काढून घेऊया. आता अक्रोड फ्राय करून घेऊया. अक्रोड पण आपले फ्राय झालेले आहे, आता काढून घेऊया. आता आपण गोडंबी बिब्याचे फ्राय करून घेऊया. गोडंबी पण आपली फ्राय झालेली आहे. आता कढईमध्ये तूप टाकून डिंक तळून घेऊया. तूप आपलं गरम झालेलं आहे, आता डिंक टाकूया. डिंकाच्या लाडूचं सर्व जिन्नस आपण फ्राय केलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरमधून काढून घेऊया. डिंकाचे लाडू हे जिन्नस फ्राय न करता पण करता येते, पण नाही का लाडू खाताना नाही का दाताला चिटकते आणि टेस्ट पण चांगली नाही लागत, म्हणून त्यासाठी फ्राय केलेलं आहे मी सर्व. डिंकाच्या लाडूचं सर्व जिन्नस मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी साखर पण टाकली उमरावती. आता सर्व मिक्स करून याच्यामध्ये तूप टाकून लाडू बांधूया. एक वाटी तूप गरम करायला ठेवूया.
तूप आपलं गरम झालेलं आहे. आता मिश्रणामध्ये टाकूया, नंतर लाडू बांधूया. लाडू बनवत आहे मी आता. पौष्टिक असे आपले डिंकाचे लाडू तयार आहेत खाण्यासाठी.